रेंज प्रॉब्लेम होता, बोला कोण आले सीसीला. आपलीच लाईव्ह फॅमिली आहे. Good morning. Range प्रॉब्लेममुळे लय प्रॉब्लेम होते, काय सांगायचे. <laughs> नमस्कार मनीषा ताई, नमस्कार. Good morning. साडे अकरा वाजले होते वाड्यावर पोचायला. तुमचं भाऊ नाही आले, ते थांबले घरी मुक्कामी, आता येतील. इथं पण दुसऱ्या वावरात वाडा आहे, मी इकडं स्वयंपाक करते. झाली मेथीची भाजी केली, भाकरी चालली पण करायची आता. थोडी भाजी होती या काय रशाचीच केली थोडी लथपीत भाकरी झाल्यात. एवढी एकच परात ती करायची. म्हणलं लवकर या. बकर आता कपडेच राहिले धुवायचे, आंघोळ झाली, स्वयंपाक झालाय. जय मल्हार, जय बाळू मामा. साडे अकरा वाजले होते पोखरीपर्यंत त्यांच्या पुढं पुढं आलो. मी पोखरीपर्यंत गाडीत आले, तिथून आम्ही दोघं जण आलो, ते गेले तिकडं. आपल्या घरी मुक्कामी आले. तर आता म्हणलं या लवकर, रात्री एवढं भागलं नाही, सोडावं लागतील. कपडे धुवून टाकले तोपर्यंत येतील, मग जेवल्यावर सोडू. आज वाडा उचलायचा आहे परत. आत्ताच राहुल दादांनी तुमची आठवण काढली होती कोकरे. मनीषा ताई कुठे म्हणलं चालला असं नाश्ता बिष्टा. आधी चालू केली ती ना मी, सातला एक झालते, पण रेंज प्रॉब्लेम झाला.
केस उचलून हे पहिले केस करीत असल्या मानावर काम नाही होत. झाले, ओले होते ना. कोंडा सुरू झालाय म्हणे मला पर असा त्रास होतोय मला त्या यांनी, कोंड्यानी. हेड अँड शोल्डर आणला यांनी. त्यांना सांगितलं होतं, मग आता त्यांनीच हे करते. पार लय हे खेकडा लावलाय मागून. ओले होते. झाले स्वयंपाक. आता केस धुवायचे ते कपडे धुवायच्या टायमाला मागं हे करते. ऊन पडलं होतं, म्हणलं मग जाते सुकून. ब्लाऊज भारी दिसतोय. अहो तुमचं भाऊ घालून नाही देते त्यो. <laughs> ते शिवला एका जोडीदारने इथं, पण ते म्हणते काय भिकाऱ्यावानी दिसतंय ते. त्याच्यावरची साडी वापरून टाकली. आकानी नव्हती घेतली का मला ही साडी? शंभूच्या पाचीला नव्हती ते, शंभूला नव्हते डाग घेऊन गेले का आका? तेव्हा घेतली होती आकानी. साडी जुनी झाली डायरेक्ट आणि ब्लाऊज असाच राहिलाय, पण मग गडीवर घातलाय. आता तुमचं आले का लगेच शर्ट घालायचं त्याच्यावरून, त्यांना नाही आवडत. पण म्हणलं आता एवढे पैसे दिले शिलाईला आणि कुठं हे करायचं, मग घालते. ते आले का लगेच वरून ब्लाऊज घालते, त्यांना नाही आवडत. वरून लगेच शर्ट घालते, शर्ट सॉरी. ते म्हणते काय बेकार नाही घालावं, पण आता पैसे तर गेलेतच मग आपला. बोला. भाकरी झाल्यात आता. कशाला रे चेहरा, काय करतेस, कुठे आहे? जमिनीवर आहे, जमिनीवर. चेहरा बघून घे भाजीचा. राधे राधे वहिनी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. लवकर भाकरी बनवा. बनवल्यात भाकरी, झाल्यात बघा टोपल्यात भाकरी बघा खाली पण. गाव कुठलं आहे तुझं? मला वाटलं. भाजीचा चेहरा बघून घ्या सर्वांनी. नीट कमेंट करा सर्वांनी सकाळी सकाळी. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहे तुम्ही? दुसरं कोणीतरी शोध जा.
अतुल जरा मापात बोल. आली मी जेवायला. या या सुरू ताई, लय दिवसातून गाठ भेट नाही. तब्येत कशी तुम्ही? का बरं माझ्या आईला नाही आता लय दिवस झाले. तब्येत कशी तुमची? देवाला गेलते ना कुठंतरी? मनीषा ताई नमस्कार, जय मल्हार. बरं झालं सरुताईंची तुमची भेट झाली आज. इथं जास्त भाकर टाकली. अतुल तुला ब्लॉक करू का? ढागात पाठवू का? जय मल्हार ताई, लाईक केले. ओके ओके. तुला ढागात पाठवू का रे? सकाळी सकाळी नीट बोलतोय का? तुला असेल ना बहीण आई, वरून ढागातून पडलाय तू. तुझा घरी जा तुझ्या. हो देवस्थान करायला गेलते. हा मला कळलं होतं. तर जाऊ दे मनीषा ताई, त्याला मी हे करून टाकते. जय बाळूमामा सर्वांना गुड मॉर्निंग. तब्येत बरी ना पण? तो अतुल तसाच. हा तुम्ही लाईव्हला नाही आले तेव्हाच मला समजलं, म्हटलं कुठंतरी लांब गेले असणार आहे देवा बिवाला, त्यामुळेच ताई ती बरी आहे तब्येत. ताई साडी बघा, <laughs> रात्री तीच घालून गेली होती. मनीषा ताई तब्येत कशी आहे? सरुताई विचारत आहे. घाई घाई तीच घातली आणि गेली. Bye bye, okay bye bye. वहिनी पोरं सोर सर्वर येत नाही. वहिनी पोरं म्हणलं काय कळालं नाही मला. आवरा आवरा ताई, मी पण कपडे धुवायला जाणार आहे लगेच. मी नाही थांबणार, बंद करणार. भाकरी होस तर म्हटलं इथले थोडे वेळ सकाळी सकाळी चांगलं. सरुताई तब्येत बरी आहे, तब्येत वॉच टाईम चांगला भेटतो म्हणून म्हटलं चला कुठं आपले ते हे निघलं का?
कांदा आताशी बरा झालाय बाई. तर नाशिक फार झोपलो.
मग रिॲक्शन आल्यासारखं होतं ना ग.
आणि मग उपटन केलं, त्याला डोस दिला.
चहा ठेवू?
नको चहा आताच पिली मला, मी चहाच नाही पितली.
बघ ना.
हे गॅस आणलं काय?
हा.